तर आज मी संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवली मस्त अशी गरमागरम फरसाणची भाजी. त्यासाठी काय केलं, पहिल्यांदा कढईमध्ये 2 ते 3 पळी इतकं तेल टाकलं. त्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातली. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला. 5-7 लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातल्या. व्यवस्थित असं फ्राय केलं. त्याचसोबत यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी अगदी बारीक कट करून घेतला आहे तो घातला आणि त्यासोबत एक टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला होता तो घातला. कांदा टोमॅटो छान फ्राय केला. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडं घरगुती साठवणीचं काळं तिखट, थोडा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि थोडं कश्मीरी लाल तिखट घातलं. व्यवस्थित असं मिक्स केलं. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलं आणि चवीपुरतं मीठ टाकून ही भाजी छान अशी शिजवून घेतली. त्यानंतर बघा मीडियम गॅस केला आणि मीडियम गॅसवरती यावरती फरसाण घातलं. फरसाण घालून अगदी 2 मिनटासाठी मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घेतली. त्यानंतर कट केलेली वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातली. इथं तयार आहे आपली मस्त अशी झटपट फरसाणची भाजी. फुल रेसिपीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि इथं तयार आहे बघा आपली मस्त गरमागरम फरसाणची भाजी आणि त्यासोबत चपाती. तर या सगळेजण जेवण करायला आणि त्यासोबत सबस्क्राईबसुद्धा करून घ्या बरं.